नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये मेथी खूप येते बाजारामध्ये आणि पालेभाज्या मुलांना तर आवडत नाही, पण अशा पद्धतीने करून दिला तर खूप आवडीने खातील. चला तर आज आपण मेथी दाल वडा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी मेथीची जुडी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कप चणा डाळ घेतलेली आहे, ती रात्री मी भिजशी ठेवलेली, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा रात्री मी भिजशी ठेवलेली. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मेथी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता ही मेथी पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघू शकता अशी मी धुवून घेतलेली आहे पाण्यातून. त्यानंतर अशी एक डिश घ्यायची आहे व मेथीची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत. बघू शकता अशी पानं तोडून घ्यायची आहेत. आपल्याला इकडे देठ नाही घ्यायचा आहे, फक्त पानांचाच वापर करणार आहोत. बघू शकता अशी मी करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये चणा डाळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मुगाची डाळ आहे ती सुद्धा या मिक्सरमध्ये घालणार आहोत, अशी घालायची आहे, बघू शकता तुम्ही. व बाकीची मूग डाळ बाजूला ठेवून द्यायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण आलं घालायचं आहे, त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे व मिक्सरला आपण आता हे मिश्रण जाडं भरडं आहे वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. आपण आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता मी मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये थोडे मसाले आहेत ते घालायचे आहेत. हिंग घालायचं आहे चिमूटभर, त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, धणे पावडर घालायची आहे. तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर पण घालू शकता, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर जी आपण मूगडाळ बाजूला ठेवली होती काढून ती घालायची आहे. त्यानंतर मिश्रणामध्ये आपण आता मेथी घालणार आहोत. बघू शकता मी मेथी इकडे चिरून नाही घेतलेली आहे, अशीच घालायची आहे मेथी आपल्याला. बघू शकता तुम्ही. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. बघू शकता याच्यामध्ये तुम्ही खायचा सोडा पण वापरू शकता. मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते एकजीव करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणाचे वडे करणार आहोत. असं हाताला थोडंसं तेल लावायचं आहे. त्यानंतर मिश्रणाचा असा एक गोळा घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, व दुसऱ्या हातावर ठेवून असं टॅप टॅप करायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे ही. बघू शकता तुम्ही, असे वडे करून घ्यायचे आहेत. आपण आता हे तळून घेणार आहोत. चला तर आपण आता वडे आहेत ते तळून घेणार आहोत. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता वडे आहेत ते तेलात असे सोडायचे आहेत. बघू शकता तुम्ही. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला चांगले सोनेरी कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता असे दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायचे आहेत. खायला खूप छान लागतात. चहाबरोबर तर खूप छान लागतात. चहा असेल आणि हिरवी चटणी किंवा टॅमॅटो सॉस बरोबर तर आणखीन सुरेखच लागतात, एकदम असे चविष्ट. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा या हिवाळ्यामध्ये. बघू शकता मस्तपैकी असा वड्यांना कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि आपले मेथी दालवडा तयार झालेला आहे मस्तपैकी असा गरमागरम. बघू शकता तुम्ही. माझी ही मेथी दालवडा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.